दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित progressive English medium school, Pathardi Phata, Nashik येथील विद्यार्थ्यांनी नायलॉन मांजाच्या वापराचे दुष्परिणाम सांगणारी एक प्रभावी नाट्यकृती सादर केली. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी गामणे मळा येथे नायलॉन मांजामुळे सजीव सृष्टीला होणारे धोके आणि त्याचे परिणाम प्रेक्षकांसमोर मांडले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानरत्न डॉक्टर प्रकाशदादा कोल्हे, सचिव ज्योती कोल्हे, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर प्रकाश कोल्हे यांनी मार्गदर्शन करताना नायलॉन मांजामुळे दरवर्षी शेकडो प्राणी जीव गमावतात यावर विद्यार्थ्यांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाट्यकृतीने जनजागृती केली आणि नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचा संदेश दिला. पालक आणि नागरिकांनी विद्यार्थ्यांची कलाकृती पाहण्यासाठी मोठा प्रतिसाद दिला व त्यांच्या कामगिरीचे विशेष कौतुक केले. या उपक्रमासाठी शुभम शेरमाळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले, तर शिक्षक वर्गानेही मोलाचे सहकार्य केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.